समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
आष्टा तासगाव मार्गावर ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरची समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातामध्ये ऊसाने भरलेल्या ट्रॅक्टर व ट्रॉलीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून सुदैवाने ट्रॅक्टर चालक बचावला आहे. सदरची घटना शनिवार दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सव्वा आठ वाजण्याच्या सुमारास घडली आहे. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की भिलवडी आष्टा मार्गावर तासगावहून कुंभोज येथील शरद सहकारी साखर कारखान्याकडे ऊसाने भरलेला ट्रॅक्टर क्रमांक एम एच एकोणीस बी सी तीस शहाण्णव चालला होता. याचवेळी आष्ट्याहून भिलवडीकडे निघालेला विना नंबर प्लेटचा ऊस वाहतूक करणारा रिकामा ट्रॅक्टर ऊस भरण्यासाठी भरधाव वेगाने निघाला होता. दोन्ही ट्रॅक्टर अंकलखोप येथील विकास सोसायटीच्या पेट्रोल पंपासमोर आले असता विना नंबरच्या ट्रॅक्टरने एकदम बाजू सोडत ऊसाने भरलेल्या ट्रॅक्टरला बाजूने धडक दिली आहे. भरधाव असलेल्या ऊस वाहतूक करणाऱ्या रिकाम्या ट्रॅक्टरने ऊस भरून चाललेल्या ट्रॅक्टरला जोरदार धडक दिल्याने ऊस भरलेला ट्रॅक्टर व ट्रेलर क्षणार्धात पलटी झाला. ट्रेलरमधील ऊस जमिनीवरती पडला तर काही ऊस ट्रॅक्टरच्या हुडावरती पडला. यामध्ये ट्रॅक्टर व ट्रॉलीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून ट्रॅक्टर चालक मात्र सुदैवाने बचावला. तसेच भिलवडी आष्टा या मार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक सुरू असते. हा अपघात घडला त्यावेळी या मार्गावर इतर वाहने कमी असल्याने मोठा अनर्थ टळला आहे. मात्र सकाळच्या सत्रात कामावर जाणाऱ्या लोकांची गाडीमध्ये पेट्रोल डिझेल भरण्यासाठी गर्दी पेट्रोल पंपावर जास्त होती. नंबर प्लेट नसलेल्या ट्रॅक्टरचा चालक अपघात होताच फरार झाला. घटनेची माहिती मिळताच भिलवडी पोलीस घटनास्थळी दाखल झाले. यावेळी रस्त्यावरून होणारी वाहतूक विस्कळीत झाल्याने रस्त्याच्या दोन्ही बाजूला वाहने थांबून होती. उशिरापर्यंत पोलीस स्टेशनला तक्रार दाखल नव्हती.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.